बदलापूर शहरामध्ये आज विसा कॉम्प्युटरचा उद्घाटन सोहळा पार पडला आणि याच निमित्त सेलिब्रिटी जे आहेत बदलापूर शहरामध्ये आलेले आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनिकाचा रोल केलेला आहे. अनिका ही भूमिका जी आहे त्यांनी निभावलेली आहे. कमळी सुप्रसिद्ध मराठी मालिका आहे जिने रसिक प्रेक्षकांच्या मनावरती राज्य केलं आणि त्याच मालिकामधला फेवरेट किरदार म्हटलं तर अनिकाचा आहे. तिचं नाव आहे केतकी कुलकर्णी. खूप सुंदर आहे रिअलमध्ये सुद्धा दिसायला. तिच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि श्रेयाची ती बेस्ट फ्रेंड आहे आणि त्यामुळे आज स्पेशल विसा कॉम्प्युटरला जे आहे शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेली आहे. तिच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, कसं वाटतं आहे तुला आज, कशा शुभेच्छा देते आहेस त्यांना?
मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. म्हणजे अं, मी अं, विशाल काकांना खूप अं, विशाल काका आणि सपना काकूला खूप आधी कॉंग्रॅच्युलेट करेन की अं, पहिला अं, जी पहिली इन्स्टिट्यूट आहे तुमची, पहिली कंपनी आहे, त्याला ट्वेंटी सेव्हन इयर्स झालेत. I hope या याला तर फिफ्टी हो, एवढे व्हावं, अं, म्हणजे एवढं चालावं त- आणि मी अशीच फिफ्टीला पण येईन. <laughs> आणि श्रियाला अं, मी खूप लहानपणापासून ओळखते आणि आम्ही स्कूलपासून खूप बेस्टी आहे, बेस्टी जे बोलतात, <laughs> सो हा आम्ही बेस्टी आहेत.
क्या बात है,
त्यामुळे मी अं, तिच्यासोबतच इन्स्टिट्यूटला पहिल्या वेळेला इन्स्टिट्यूटला जायची, विजा कम्प्युटर इन्स्टिट्यूटला मी तिच्यासोबत जायची.
छान,
आणि अं, आज तर मला खूप छान वाटतंय. मी शूट आटपून आज इथे आली आहे, एस्पेशली काकांसाठी आणि काकूसाठी, because एकदम अं, आमचं एकदम घरचं आहे आणि अं, मला एक्साइटमेंट होती इथे यायला आणि इथे येऊन फार छान वाटलं मला.
क्या बात है, घरचं रिलेशन आहे. क्या बात है. अ, आणि का तुझे अनेक फॅन्स जे आहेत बदलापूरमधून तुला बघतायत, आज त्यांना काय सांगशील?
अ, असाच सपोर्ट देत राहा. अ, तुम्ही कमळी मालिका जर बघत नसाल तर प्लीज बघा. अ, झी मराठीवर रोज रात्री नऊ वाजता लागते. त्यात मी अ, मुख्य विलनचा कॅरेक्टर प्ले करते आणि त्यात माझे फार जेनझी वाईब्स आहे. म्हणजे it's not the typical villain. म्हणजे तुम्हाला कधीच मी टिपिकल विलनगिरी करताना दिसणार नाही. जेनझी एखादी बिघडलेली मुलगी काय करेल ते त्या शोमध्ये सगळं असतं. त्यामुळे it's not the typical villain. आणि मी खरंच अश्युअर करते की तुम्ही जर अ, आजच्या म्हणजे आजच्या युथ शो किंवा सिरीज फॉलो करत असाल तर तुम्हाला माझं कॅरेक्टर नक्की आवडेल. आणि अ, जर बघत नसाल तर नक्की बघा, आणि बघत असाल तर thank you.
ते तुझा स्पेशल करून दाखवलंस तू, ते फेमस आहे.
हो,
एखादा डायलॉग छान आमच्या दर्शकांसाठी.
डायलॉग पेक्षा तर अ, माझं हेच अ, म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि ग्रानी आजीचं हे माहिती आहे, सो मी अ, तेच करू शकते.
ऍक्टिंग खूप झालं.
बाकी तर मी अ, म्हणजे कमळीला अ, गावछाप बोलवते. खऱ्यामध्ये मी कधीच कोणाला असं बोलत नाही, पण अ, त्यात मी गावछाप बोलते, ते फार फेमस आहे. आणि अ, तिचीच फ्रेंड दाखवली आहे निंगी, तिला निंगू पिंगू कच्चा लिंबू बोलते, ते फेमस आहे. सो हे काय काय फेमस आहे.
अ, ही बोलत असताना असं ऐक- असं वाटतं तिच्याकडे बघतच राहावं आणि ऐकत राहायला पाहिजे. छान खूप.
मी एक बोलतो छोटासा.
हो नक्कीच.
अ, अगदी केतकी म्हणजे माझ्या माझी मुलगी श्रेयाची अगदी बेस्ट फ्रेंड, म्हणजे अगदी लहानपणापासून दोघी एकत्र होत्या आणि ती अगदी फर्स्ट स्टँडर्डमध्ये असताना तिचा एक डान्स मी बघितलेला. मी तेव्हा श्रेयाला म्हटलेलं, श्रेया हिच्यावर फ्रेंडशिप करतो, ही बघ ही मुलगी खूप पुढे जाणार. आणि आज लिटरली असंच झालंय. आज त्या दोघींचे बघून रील्स फोटो आज किती millions of millions of followers तिला आहेत आणि तिला आम्हाला पण एवढं सो प्राऊड फील होतं, आपल्यातलीच एक मुलगी म्हणजे माझ्या मुलीचीच इतकी खास फ्रेंड आज इतकी पुढे गेलेली आहे आणि आज ती परत इकडे आली, त्यामुळे तिचं परत thank you. म्हणजे आमच्या प्रेमापोटीच ती आली, श्रेया करता आले, खरं तर आमच्यापेक्षा श्रेया करता जास्त आले. तर मी तिचं एक welcome करू इच्छितो.
ॲक्च्युली आपल्या मराठी अभिनेत्री जे आहे तिचं आपण जर बघत असाल तर करिअरची सुरुवात जी आहे आपल्याला खूप छान विविध मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे आणि आज तिच्या मैत्रिणीसाठी खास इथे आली. तुला मला एक विचारायचं आहे, जसं की अनिकाचा रोल निभावते केतकी, तर तिने व्हिलनचा रोल केलाय, ती रिअल लाईफ मध्ये खरंच तशी आहे का?
रिअल लाईफमध्ये बिलकुल तशी नाही आहे आणि ती जे जे बोलली ते सगळं ट्रू आहे. आणि येस, जेन्झी तर आम्ही आहोतच, ते ते पोर्ट्रे होतं बरोबर, बट ती रिअल लाईफमध्ये अशी नाही आहे.
अशी नाहीये.
रिअल मध्ये कशी आहे?
कशी आहे रिअल मध्ये?
रिअलमध्ये आता ते सांगू का मी?
तुला नंतर पडद्यामागे तुला
ऑनेस्ट आन्सर
She
कोण
तूच दे.
is very sweet, very warm to all the people, specially elderly people.
बसणार?
सगळ्यांना ती रिस्पेक्ट करते खूप, त्यामुळे खूप खूप चांगलं.
काय पुढचे काय स्वप्न आहेत आता? काही नवीन सिरियल अजून येणार आहेत कसं?
नाही, हा शो देवाच्या कृपेने आणि ऑडियन्सच्या कृपेने खूप चांगला चालू आहे. आम्ही शो सुरू झाल्यापासून स्ट्रिकवर आहे की आम्ही टॉप वन वरच आहोत आणि अजून आम्ही टॉप टू वर पण नाही गेलो. So touchwood touchwood, I hope ते कायम तसंच असावं. आणि या शोमुळेच एवढं म्हणजे अ, मी रोज शूट पण करते आणि ओळखतात पण, आणि म्हणजे खूप ऑडियन्समधनं खूप फेम मिळाला आणि शोला खूप छान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे मला अ, दुसरा शो असं शोधावासं पण वाटत नाही मनापासून.
असं असं होतं कधीतरी की व्हिलनचा शो, व्हिलनचा रोल म्हटल्यावरती ती भूमिका नकोशी वाटते, पण तू त्या भूमिकेत उतरून काम करते आहेस आणि जास्त करून व्हिलनचा रोल जो आहे त्याच्यावरती दर्शक आता प्रेम करतायत, अर्थात म्हणजे तुझ्यावरती. तर तुला असं कधी वाटतं का की छान झालं तुला व्हिलनचा रोल मिळाला?
हो, म्हणजे माझ्या आई बाबांची इच्छा होती की मी विलनच करावं, कारण की याच्या आधी त्यांच्यामुळे मी घेतलंय.
क्या बात आहे.
तसं तर ऑडिशन दोन्हीचं असं येतं मला कायम पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण आई बाबांची इच्छा होती की मी निगेटिव्ह करावं, कारण की लास्ट शो मध्ये मी पॉझिटिव्ह घेतलेलं आणि मी सतत रडत बसायची त्या, तर मग त्यांना ते पावलं नाही द्यायचं, अशी मुलगी कशी आपली रडते. तर ते ख- खोटं असतं त्यांनाही माहिती, पण त्यांना असं होतं की नको रड, म्हणजे सतत.
तू आता दुसऱ्यांना रडवतेस, तुला आनंद होतो.
हा, तर ते आईला तसं हवं असतं की तू दुसऱ्यांना रडू, तू नको रडू.
क्या बात आहे,
त्यामुळे आता ती खुश असते. आता ते आई बाबा तर दोघं खूप चार चांदवर असतात, एकदम खुश असतात ते.
छान क्या बात आहे, छान. मॅडमशी संवाद साधूया आपण. काय बोलाल आज जे आहे इतकं म्हणजे छान आनंदी वातावरण आहे आणि केतकी सुद्धा इथे आलेली आहे, अर्थात तुमच्या मुलीची बेस्ट फ्रेंड आहे, काय बोलाल, कसं वाटतं?
ऍक्च्युली सांगू का, मला पहिल्यापासूनच एक प्राऊड वाटतं ह्या एजमध्ये ती, म्हणजे लहानपणापासून आम्ही तिला बघतोय, आम्ही ती छोट्या छोट्या स्टेप्स घेऊन आज इतक्या चांगल्या सिरियलची मेन लीड रोल आहे तिला.
बरोबर बरोबर.
ऍक्च्युली मला तर प्राऊड, जशी श्रिया आहे तशी केतकी आहे, त्यामुळे मला एक प्राऊड आणि केअरिंग केअर असते मला तिच्याबद्दल कायम.
नाही, तिच्याबद्दल एक अजून थोडक्यात ऍड करेल मी, मला डेफिनेटली ऍड करावं असं वाटेल, कारण बेसिकली कसं मी श्रेयाला तिचं एक्झाम्पल देत असतो का, श्रेयाला मी सांगतो का ती तिच्या फील्डमध्ये इतकी पॅशनेट आहे, ती कधीही आमच्याकडे आली, श्रेयाबरोबर खेळायला आली किंवा टाइम स्पेंड करायला आली तरी ती प्रत्येक वेळेस तिची स्वतःची एक रील बनवणार, काहीतरी तिची शूटिंग करणार, ती पोस्ट करणार, काहीतरी करणार.
धन्यवाद. त्यांची एखादी गंमत सांगा ना लहानपणीची एखादी
लहानपणापासून मला एक असं अजून आठवतंय का तिचा एक आमच्याकडे अशीच ती श्रेयाला भेटायला आलेली आणि खेळायला वगैरे आलेली ती, आणि तिची पहिली काहीतरी सिरियलची ऑडिशन जी होती तिने आमच्या घरूनच दिली होती आणि तो तिला रोल I think त्या
हो,
हो, मिळालेला मिळालेला.
ऑडिशनच्या बेसवर मिळाला पण होता. म्हणजे खूप आम्हाला पण वाटतं का चला आमच्या घरातून ती हे झालेली.
आणि श्रियाचा आवाज होता त्याच्यात ऑडिशन मध्ये.
हा त्याच्यामध्ये साऊंडमध्ये पण होता, तिने प्रॅक्टिस वगैरे केलेली. पण मी तिला घेण्यासारखं आहे, म्हणजे इतकं फोकस म्हणतो ना, म्हणजे प्रत्येक गोष्ट आता ज्या आपण ज्या फील्डमध्ये आहोत, मी श्रेयाला पण नेहमीच सांगतो तर तू ज्या फील्डमध्ये आहेस, तुझी जी फील्ड आहे ना, तू इतकी जर का पॅशनेट राहिली पण तू हिची फ्रेंडशिप कधीच सोडू नको, तिला हिच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काही गोष्टी आहेत आणि ते जर का आपण फॉलो केलं तर कोणाला म्हणजे, आणि इतकं हार्डवर्क तिचं बघतोय आम्ही एवढ्या वयात, लहान वयात, आणि इतकी पुढे गेली आहे ती. सो रिअली आम्ही पण खूप प्राऊड फील फील करतो तिच्याकरता.
मैत्री असावी तर अशी, म्हणजे शेवटपर्यंत आपण जर बघत असाल तर अजूनही छान मैत्रिणी आहेत, दोघींनी अशाच राहिला पाहिजेत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या आणि बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.